नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये शॉर्ट जॅकेट कसं बनवायचं हे आपण पाहणार आहोत. आता हे आपण कापड घेतलेलं आहे. आता याची घडी घातलेली आहे. उंची आपण मोजत आहोत. उंची आपण इथं 15.5 धरणार आहोत. 15.5 अधिक 1.5 इंच. आता हा गळ्याचा भाग आहे, आपण 2.5 इंचावर खून करत आहोत आणि खाली 2 इंचावर खून करत आहोत. हा आहे मागचा भाग. मागचा गळा छोटा करायचा आहे, त्यामुळे आपण 2 इंचाचा हा गळा धरलेला आहे. आता आपण हे आडं घेत आहोत. आडं घेतले आपण 5.5. आता इथून आपण खाली 6 इंच घेणार आहोत. 6 इंचाचे तिथं खून करून किंवा सरळ रेषा आपण ओढली आहे. आता आपली छाती 10 इंच आहे, म्हणून 10 अधिक 1.5 आपण 11.5ची छाती घेतलेली आहे आणि तिथं खून करून आपण अशी खालीपर्यंत रेष ओढून घेत आहोत. आता इथं आपण मुंड्याचा आकार देत आहोत.
आता आपण कापायला सुरुवात केलेली आहे. आता मुंड्याचा गोल आकार आपण कापून घेऊया. आता अशा पद्धतीने आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. ह्याच्या आपल्याला पुढचा भाग कापायचा आहे. पुढच्या भागासाठी आपल्याला पुढचे दोन भाग काढायचे आहेत, म्हणून आपण कापडाची घडी घालून घेतली आहे. आता आपण उंची 15.5 अधिक 1.5 इंच घेत आहोत. हे जास्त असलेलं कापड आपण काढून टाकत आहोत. हा पुढचा भाग असल्यामुळे आपण 1.5 इंचाची घडी घातली आहे. हे काच बटन पट्टीसाठी ती 1.5 इंच आपण सोडलेला आहोत कापड, किंवा 1.5 इंचाची आपण काच बटन पट्टीसाठी घडी घालून घेतली आहे. इथं 2.5वर आपण खून केलेली आहे. आता गळा आहे 7, आपण 7ची तिथे खून करून घेणार आहोत. आता 2.5वर खून केली.
आता एकमेकांना रेषा जोडून घेऊ. आता जॅकेटचा गळा शक्यतो व्ही आकाराचाच असतो, म्हणून आपण व्ही आकाराचा गळ्याचा आकार देऊया. आता इथं आपण आड 5.5 धरलेलं आहे, 5.5वर खून करत आहोत. आता इथं उंची आपण 6 इंच धरलेली आहे. आता इथं आपण 5.5च्या तिथं खून केलेली आणि खालची खून आपण एकमेकांना जोडून घेऊ. आता इथं आपण मुंड्याचा आकार देऊ, गोल असा आकार देऊ. छाती आपण 10 अधिक 1.5 इंच धरलेली आहे, म्हणजे झाली 11.5. तिथं आपण खालीपर्यंत रेष ओढून घेतलेली आहे. आता आपण कापून घेऊया. हा जास्ती झालेला भाग आपण काढून टाकू. आता मुंड्याचा आकार देऊया. आता या पद्धतीनं आपल्याला दोन भाग हे आपले तयार झालेले आहेत. हे अशा. आता हे अस्तर आहे. अस्तरासाठी आपण हा मागचा भाग अस्तरावर ठेवलेला आहे. आता याला आपण टाचण्या लावून घेऊया. टाचण्या लावल्यामुळे आपला खालचा आणि वरचा भाग हलणार नाही आणि आपल्याला कापायलाही सोयीस्कर पडेल.
आता हा खालचा जास्तीचा झालेला भाग आपण काढून टाकत आहोत. गळा कापत आहोत. अशा प्रकारे अस्तरचा पाठीमागचा भाग मिळाला. आता हे अस्तर घेतलेले आहे आपण. आता याचे आपल्याला दोन पुढचे भाग काढायचे आहेत. तर यालाही आपण पिना लावून ठेवू अशा पद्धतीनं. अशा प्रकारे आपल्याला अस्तर पण कापून घ्यायचं आहे. आणि ह्या टाचण्या लावल्यामुळे कापड अजिबात इकडे तिकडे सरकत नाही आणि कापायला पटकन कापलं जातं. एकसारखं कापलं गेल्यामुळे कापड जास्त कमी होत नाही.
आता टाचण्या काढून ठेवायच्या आहेत. आता ह्या पद्धतीने आपल्याला हे दोन भाग मिळालेले आहेत. हा एक भाग आणि हा दुसरा भाग. अशा पद्धतीनं आपलं जॅकेट आता तयार झालेलं आहे. जॅकेटला एक सुंदर बटणं किंवा मॅचिंग बटणं लावली तर जॅकेट आणखीनच सुंदर दिसतं.
हे झालं आपलं short jacket तयार.